राधानगरी आणि कागल तालुक्यातील काही पाळीव जनावरांना घटसर्प सदृश आजाराची लागण झाली आहे. यामध्ये 20 जनावरं मृत्युमुखी पडली आहेत. त्यामुळे पशुपालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या पार्श्वभूमीवर पशुसंवर्धन विभागाच्या पुणे इथल्या पथकानं राधानगरी आणि कागल तालुक्यातील काही गोठ्यांची पाहणी केली, तसंच पशुधनाच्या सुरक्षेसंबंधी मार्गदर्शन केलं. गेल्या काही दिवसांपासून ग्रामीण भागात घटसर्प सदृश साथीचा प्रादुर्भाव वाढलाय. अनेक पाळीव जनावरांना साथीची लागण झाली आहे. बाधित काही जनावरं मृत्युमुखी सुद्धा पडली आहेत. या पार्श्वभूमीवर राज्याचा पशुसंवर्धन विभाग अलर्ट झालाय. पशुसंवर्धन विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीणकुमार देवरे यांनी या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे. या विभागाचे सह आयुक्त डॉक्टर सुनील लहाने आणि डॉक्टर अंकुश परिहार यांच्या पथकानं कागल आणि राधानगरी तालुक्यातील जनावरांच्या बाधित गोठ्यांची पाहणी केली. या रोगाच्या प्रादुर्भावाची कारणं शोधण्याचा प्रयत्न केला, तसंच पशुपालकांना मार्गदर्शनही केलं. अशा काळात जनावरांची काळजी कशी घ्यावी, लसीकरण, स्वच्छता याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं. या आजारात जनावराला श्वसनाचा त्रास जाणवतो, ताप येणं, नाकातोंडात फेस येणं, चारा खाण्याचं प्रमाण कमी होणं, जनावरांची हालचाल मंदावणं, सुरुवातीला घशाला सूज येते आणि ही सूज गळ्याकडं आणि पोटाकडं सरकते, अशी या आजाराची लक्षणं आढळून येतात. बाधित क्षेत्रापासून 5 किलोमीटर अंतरावरील गावातील जनावरांची तपासणी केली जाणार आहे, असं जिल्हा पशुधन उपायुक्त महेश शेजाळ यांनी सांगितलं. यावेळी पशुधन अधिकारी प्रमोद बाबर, सरपंच वसंत बारड उपस्थित होते.